संस्कार कलेक्शन.
संकास कलेक्शन. पप्पाच्या जिभेला एवढे चेर पडल्यात, मधनं एक मोठी चेर पडली.
अय जहागीरदारी अवलाद, हे कोणी घ्यायचं? आईला नोकर बनवून ठेवला हिनं. नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या मी एका हायवेवर उभा आहे, म्हणजे अकलूजला चाललो आहे. तर आता असला भयानक मला मोठा प्रॉब्लेम आजार आहे, जीव कदरून चालला आहे, काय नीट व्हायना झालाय, डॉक्टरकडे चाललोय. आणि मी अकलूजला गेल्यास घेऊन गेलो होतो चिवला परीला, यावेळेस त्यांना <laughs> गपचूप जुकांडा मारून आलोय. गपचूप हळूच गाडी बाहेर काढली आणि आलो गपचूप. घरी गेल्यावर धावतो आता बघा कसल्या रडत्या त्या गेल्या गेल्यात, लय कालवा करते ती. आणि बारा वाजता व्हिडिओ पोस्ट होतो, मला थोडंसं साईडला गाडी घेऊन उतरून बघावं व्हिडिओ पोस्ट झालाय का नाही. तर ते आजार लय भयानक आहे, असा आजार लय जणांना असेल कमेंट करून सांगा. जर कुणाला असा फरक पडत असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो, चांगला डॉक्टर कोण आहे का? का तर मी पाक वैतागलोय, मला जेवायला येत नाही, चव लागत नाही, सपाक सपाक लागतंय आणि तिखट तर लय बेकार लागतंय. तर कुणाला अशी जीबीचा त्रास असेल तर कमेंट करून सांगा, आणि फरक पडला असेल तर त्या डॉक्टरचं नाव पण सांगा मला. तर चला आता चाललोय डॉक्टरकडं, बघू आता दुसरा राऊंड आहे ही. काय आता कदरून चाललाय जीव, आजार लय बेकार लागलाय माझ्या मागे, अन्न पाणीच खात नाही आणि पोट नाही भरले की मला जेव झोप लागत नाही, ही मोठा विषय. चला आता बघू आता डॉक्टर आज काय म्हणतोय. आलो दवाखान्यातून मित्रांनो, लय पैसे चालले दवाखान्यात, वैताग आलाय. चाललोय माघारी टेंभुर्णीला. हे बघा ते हायवे बायपास लागतंय बघा, बायपास तिथं सध्या. चला आता चिव चिव लय माग लागते गाडीचा, गपचूप आलोय. आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. लय वैताग यायला लागला ह्या आजाराचा, लय पैसे जात्यात. तर मित्रांनो शरीराची खरंच काळजी घेत चला. काय होतंय माहितीये का, शरीराची काळजी नाही घेतली का असं लय पैसे जातात बघा. मी काळजी घेतली होती, पैसे घातलं, पण मला डॉक्टर व्यवस्थित भेटानाच झालाय, असा विषय झालाय. पहिल्यापासून मी थोडं काय झालं तरी लगेच मी गोळ्या खातो, पण ह्या आजार माझा लय वाढला बघा. आता बघू कधी कव्हर होतोय. गेले वेळेस दोन हजार, आता दोन हजार, दोन दिवसात चार हजार रुपये घालवल्यात. लय पैसे चालल्यात, लय टेन्शन आहे आयला पैशाचं खरंच. चला जाऊया घरी आता. असा आहे असला भारी रोड झालाय अकलूजला यायला, आधी लय टेन्शन येत होतं अकलूजला यायचं म्हणलं की, निस्ता भोंगाच रोड झालाय बघा, हायवेज निस्ता. चला धर बघ माझी औषध आणले ती, धर.
हॅलो.
अरे बा
अहो ती चोकर आणि गळ्यातलं आज ऑफर निघली आहे सतराशे रुपयाला.
बाबू, ए चिवड्या, ओयू काय आलं? कुकू आला?
पप्पा,
लका लका जंब्याला काय झालंय?
जमाचा पाय तुझे.
पाय मग दुमतलाय
चोकर बी त्याच्यावर फ्री दिलंय ना त्यांनी सतराशे रुपयावर.
जंब्या, पायाला काय झालंय? काय झालं बाळा?
पप्पा काय झालं सांगा?
हम्म
एका जणानं त्याच्या पायाला दगड मारला.
नाही, ही मॅट फिनिशिंगची ओळखा येत नाही.
कोणी?
कुणी काय माहिती, असं लट्ट दिसून ते असंच
ते बघ
नाही, तुम्हाला ती ती
लंगडत चाललंय.
तुझ्या समोर नाही दिला.
लाईटीचा फोकसवर फोटो काढलेले असतात,
बघितलंय मी.
हे चिवड्या इकडं आणते.
त्यामध्ये तसं दिसतं तुम्हाला.
हा माझ्या गोळ्यात गोळ्या आ करून खायचा, आ करून.
आम्ही नंदनी मी
तुझ्या तोंडाला काय लागलंय?
बरं बघ, मग गंठनची ऑफर निघली की
काय खातोय तू?
भात खाल्लाय.
सांगते तुम्हाला.
काय खाल्लंय तू?
ओ पप्पा
इकडे बघ बाबू.
पप्पा
बाई
होय.
पप्पा
चिवड्या बाई, आव काय
पप्पा
हां, ते व्हिडिओ शूट चालू आहे.
बाय? आ काय करतोय?
हां,
आयो खरकट काढ तोंडाचं.
बरं बरं, असं आहे.
काय खाल्लंय तू? हा आणि चला रे, भूक लागली मला, जेवाय द्या.
हां, भूक लागली आम्हाला बी जेवायचं.
हाव नको नको, ही बाळा माझं औषध आहे. इकडे मांजर कशी करते बाबड्या? कशी करते? आ
जो करते तरी जोका खेळायला.
इकडे चल चल जेवायला चल. तर जेवायला केलेली आहे शेवग्याची शेंग, लय आवडती मला, पण कसली केली?
मिठाची
निस्ती सपाक. आग बाय म्याव कसं म्याव.
म्याव.
काय चव दे नाही काय ना, असलं सपाक जर खायची वेळ आली असं वाटायला लागलं मी बाळातीनच आहे. आग बाय काय करते तू? टावेलला खाली कशाला घाण करायला लागली? उचल उचल खुर्चीवर टाक.
या का
चिवड्या
पप्पा
काय केलंय?
मी आता काय म्हणाले तुम्हाला माहित नाही.
काय बनवायला लागली?
भांडी कुठे
चिखलाची भांडी कोंडी.
इकडे ये,
काय
इकडे
काय बाबड्या
चल, मी चालले.
इकडे चला चला चला, आपल्याला बाहेर जायचे, चला.
न्यू न्यू घालायचं, चल.
तुला यायचंय का?
न्यू न्यू चल,
हा
न्यू न्यू घालायचं, चल चल.
आवाज व्हिडिओ घ्या.
आता व्हिडिओ घ्यायचा आहे की. चिवड्या चला
न्यू न्यू घालायचं, चल.
चला चला, कपडे घाला. उरका मॅडम तुमचं बी.
थांबा, थोडंच राहिलं.
काय
बाई काय प्रकार?
काय ग बाय
चिड्या
आधी
चिवड्या
ए चिड्या, म्याव म्याव.
टाकल्या.
बाई बाई
अय चावा लागला काय?
चिव्या असं कर, बाई काय प्रकार?
हम्म तुला नाव सांग तुझं, चल.
काय पांगे. हा पौर्णिमा औदुंबर औदू
ए इकडे इकडे तू, इकडे इकडे
इथे इथे
इकडे इकडे नाव सांग, नाव सांग, इकडे चल, माझ्याकडे बघून नाव सांग.
हा पौर्णिमा. हा पो
पौर्णिमा.
बाळ घ्या की तुम्ही. हा
आधी हा नाव सांग, पौर्णिमा.
पौर्णिमा नाही नाव सांग पौर्णिमा.
हा नाव सांग तुझं. पौर्णिमा
नाही बा
औदुंबर.
कवारे गंडे ए चिड्या पौर्णिमा.
चला व्हिडिओ घेऊया पहिल्यांदा. मित्रांनो भांडण चालू आहे दोघीच. काय झालंय काय? दीदी हानते
आम्ही हाणत नाही, तिला पाणी पाहिजे.
आणि तू काय करती
हात पाय दोन
आणि कुठलं साबण लावती तू? काय पाहिजे तुला? पाणी नको नको, चला चला बस चला. आ काय
प्या औषध बघू, औषध कसलं आहे. अगं बाया मेहंदी सारखा कलर आहे.
सगळं मेहंदीचा कलर ना असली घाण वास येते मित्रांनो. आयुर्वेदिक औषध दिलंय, पाक नाक दाबायची वेळ आली आणि वरून चूळ भरून प्याय सांगितलंय. लय बेकार वाटायला लागले आता. काय लोक दारू कशी पितात का नाही तशी माझ्यावर वेळ आली.
प्या.
या जीबीला जर मी वेळेवर बघितलं असतं तर आज ही वेळ आली नसती. कुणाला जर काय जरी आजार झाला ना तर मित्रांनो खरंच लक्षपूर्वक शरीराची काळजी घ्या, लय अवघड आहे. माझी जीबी तर बघताय तुम्ही आता बघा,
मला तर उलटी यायला लागली. कसं आहे
लय बेकार लागत आहे. दारू सुद्धा एवढी कडू लागत नाही.
खरं बघू खाली काय राहिलं. काय दारू दारू चिव्या बाई नकट्या. चला चला.
काय बाय
औषध आता कसं लागलं?
लय बेकार आहे बघ. आता दुसरं औषध आता जिबीला लावायचं, त्याचं काय टेन्शन नाही.
बर,
हे बघ आता बघ असं तूप घ्यायचं ह्याच्यावर आणि हे थोडंसं औषध घ्यायचं फक्त.
आता काय लावायला? तर नमस्कार मित्रांनो, पप्पाच्या जिभेला एवढे चेर पडल्यात, मधनं एक मोठी चेर पडली.
कुठं चालू आहे आपण?
सरकार कशांमध्ये
काय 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 म्हणली?
कशांमध्ये
कुठं कुठं?
सात कशांमध्ये
Sanskar collection,
Sanskar collection,
Sanskar collection.
Sanskar collection.
चिव्या कुठं जायचं?
पप्पा,
चला
पप्पा मला कॅमेरा धरू द्या.
चला, कपड्या दुकान कपड्या दुकानात चाललेलो आहे मित्रांनो.
आणि ह्याचं टकलं बी करायचं.
आणि चिवचं टकलं बी करायचंय
आणि माझी चडी घ्यायची.
आणि परीला कपडे पण घ्यायचे ती. आणि अजून काय, अजून मला वाटतंय काय ऑफर आहेत आपल्याकडे आज.
आवा कपडे नाही चडी.
ते आज ऑफरचं मग काय ऑफर्स?
लय मस्त पैकी ऑफर आहे.
पप्पा मला धरू द्या की मोबाईल, मला धरू द्या की मोबाईल.
मोबाईल तुला झेपत नसतो. चला. अय जहागीरदारी अवलाद, हे कोणी घ्यायचं? आईला नोकर बनवून ठेवला हिनं. <laughs> तर आलो आहे आज आम्ही दुकानी. हे आहे आपलं होलसेल दुकान, रिटेल दुकान. चला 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 आलो. तर आज काही स्कीम आणि ऑफर ठेवणार आहे आपण. जर तुम्हाला काय स्कीम ऑफर बघायचे असतील तर इंस्टाग्रामला H P jewellers and collection ही आपली I D आहे, त्याच्यावर व्हिडिओ पडणार आहेत. तर नक्की जाऊन अकाउंटला भेट द्या, H P jewellers and collection. तर चला आता व्हिडिओ बनवतो साड्यांचे.